ती फायली नेण्या जातील. दुसरी पिढी काय म्हणते, भाऊ याची फाईल नेण्यात गेली आणि आपली ती मंजूर करण्यात जाईन, ती नाच सोडून द्या, हे सोडून देते. आणि एखाद्या मोठ्या लोकांचं काम राहून द्या, मंत्र्याचं, आमदार, खासदाराचं. अरे तुम्हाला फाईल लागत नाही, तुम्हाला ना आधार कार्ड लागतं ना पॅन कार्ड लागतं ना उद्योग आधार लागतं, काहीच लागत नाही. तुमच्या फोनवर फाईल अप्रुव्हल होती हो. आणि हे सत्य आहे, हे याच्यात एक टक्का बी खोटं नाही आहे. जर असेल तर मग मग अंधारा येऊन मला सांगेल की बाबा कर तू आज कस काय म्हणू. माझा आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त शेतकऱ्यासाठी आहे आणि शेतकऱ्याच्या लेकरासाठी. दुसरा कोणा व्हिडिओ पाहिला नाही पाहिला चालन, पण शेतकऱ्याच्या प्रत्येक जणांना हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. मक्का बिक्का काढायचे दिवस आहे आणि पाऊस सुरू झाला, तर एक गोष्ट ध्यानात आली सहज की आपल्या मक्काला सरकार भाव देतं हजार बाराशे रुपये शेतकऱ्याच्या मक्काला, आणि त्याच मक्काचं जे पॉपकॉर्न बनतं त्याला भाव राहतो वीस का तीस रुपयाला दहा ग्रॅम राहतं किंवा पंधरा ग्रॅम राहतं. आणि ते पॉपकॉर्न बनायला खर्च काय, दहा वीस पैशाचं मीठ आणि दहा वीस पैशाची पन्नी आणि एक भाजाचा दहा पाच पैसे खर्च त्याचा. ते विकतं तीस चाळीस रुपयाला दहा ग्रॅम, आणि शेतकऱ्याची मक्का विकते हजार ते बाराशे रुपयाला एक क्विंटल. आणि तरी सरकार काय म्हणतं, सरकारचं कॅल्क्युलेशन काय म्हणतं, आता मक्का काढायचा खर्च काय, मक्का लावायचा दीड दोन हजाराची बॅग आहे, खत आहे हजार दोन हजार तीन हजार रुपयाचं खताची बॅग आहे, नांगरणी फवारणी, ती मक्का सोंगाचं, ते उपनेरवाला, त्या मका ले काढणारे लेबर, मोंड्याला न्यायचा खर्च, ट्रॅक्टर टुक्टरचा खर्च, हा सगळा खर्च काढला तर एकरी खर्च जातो पंचवीस तीस हजार रुपये. आणि सरकार तरी काय म्हणतं की शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येणार आहे, सुगीचे दिवस येणार आहे आणि शेतकऱ्यासाठी आमचं लढणं चालू आहे. आता कोणत्या शाळेत सरकार शिकतं आणि कोणत्या हिशोबाने सरकार शेतकऱ्याच्या हिताचे फायदे करू राहिलं किंवा काय कोणता अभ्यास करू राहिलं काही कळाना. आता व्यापारी पाहिला त्या हजार एक क्विंटल मक्कापासून लाख दीड लाख रुपये कमावतो, ते दहा दहा ग्रॅम विकून सनी, तेल मीठ लावून सनी त्याला. आणि शेतकरी पाहिला तर हजार दोन हजार हे सगळं जाऊन त्याच्या दोन पाच हजार खिशात पडू राहिले. त्याची मेहनत तर धरलीच नाही, रात्रंदिवस त्या डुकरापासून त्याला वाचा, त्या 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 रातची सापा इचूचं त्याला पाणी भरा, इचू काट्याचं, ती पाऊस आला त्याला झाका सोंगा, अर्ध्या रातची उठून पाऊस आला की ते घरी येऊन येतं शेतात दोन पाच किलोमीटर दोन चार ठिकाणी पडतं, त्याच्या सापा इचूवर पाय पडते, त्याचं भेव नाही, दोन चार ठिकाणी पाय येते दुमतं दामतात पडतं येतं शेतात, ती मक्का झाकाला अर्ध्या रातची पाऊस आला का ती गणितच नाही, ते हिशोबातच नाही. ठोक ठोक हिशोब धरला, सरकारच्या हिशोबानेच हिशोब धरला. मेहनतीची तर कोणाला किंमत नाही ना सरकारला आहे ना बाकी जनतेला आहे ना सरकारी गव्हर्नमेंटच्या सगळ्या कोणा लोकाला आहे. पण सरकार तरी कॅल्क्युलेशन काय सांगतं की बाबा शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येणार आहे किंवा शेतकऱ्याला सुगीचे दिवस येणार आहे. कसं कॅल्क्युलेशन आहे, कोणतं आहे, काय आहे, कोणत्या शाळेत सरकार शिकतं ते आम्हाला बी तिथं न्या त्या शाळेत का बा असं एवढं एवढं लॉस जाऊन बी तुम्ही सांगता की बाबा सरकार शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येणार आहे, मग नेमकं ती शाळा आम्हाला बी शिकवा तिथं थोडंफार आम्ही बी शिकतो. हां, देश महासत्ता बनायचा आहे आपल्याला, नाही गरज आहे व्यापाऱ्याची, व्यापाऱ्याची गरज आहे, देश महासत्ता लागतो, सगळ्या गोष्टी आहे, पण मग महासत्ता त्या दोन चार टक्के लोकांसाठीच राहणार आहे का? जे व्यापारी वर्ग आहे आता जे बनवते ना, शेतकऱ्यांना मी कधी पाहिलं नाही कुठं त्या मक्यापासून काही बनवलं, पॉपकॉर्न बनवले किंवा हे बनवलं, ते बनवला बी पाहतो, पण तुमची सिस्टम आहे ना त्याला सपोर्टच नाही करत कुठं. तो गंज प्रयत्न करून पाहतो उद्योगधंदे करायचे, ते उलटा पालटं करीन, कुक्कुटपालन करीन, शेळी पालन करीन, पण तुमचं सिस्टम काय माहिती आहे का, वरच्या लोकांचं टॉपच्या उद्योगपत्यांचं असन, गव्हर्नमेंटचं असन, तुम्ही शेतकऱ्याला आहे ना याची फाईल तिथं जाऊच तरी ना तुमच्या मंत्रालयात ती ती कितीक बाऱ्या हरून जाती. शेतकरी एक फाईल आहे ना दहा वेळा नेऊ घेऊन जातो त्या लगे उद्योग केंद्रामध्ये. हा तो बिचारा त्याची एक पिढी तर नुसती फायली नेण्या नेण्यात जाते, दुसरी पिढी काय म्हणते भाऊ याची फाईल नेण्यात गेली आणि आपली ती मंजूर करण्यात जाईन, तो नाच सोडून द्या, हे सोडून देते. आणि एखाद्या मोठ्या लोकांचं काम राहून द्या, मंत्र्याचं, आमदार खासदाराचं, अरे तुम्हाला फाईल लागत नाही, तुम्हाला ना आधार कार्ड लागतं ना पॅन कार्ड लागतं ना उद्योग आधार लागतं, काहीच लागत नाही, तुमच्या फोनवर फाईल अप्रुव्हल होती हो. आणि हे सत्य आहे, हे याच्यात एक टक्का बी खोटं नाही आहे. जर असन तर मग मग अंधारा येऊन आणि मला सांगे की बाबा कर तू आज कस काय म्हणू राहिला, हां कुठं पाहिलं होतं फोनवर काम होता ना, कोणचं सरकार तर लय आमचं भ्रष्टाचार मुक्त हे ते नाही. करा तुम्ही, आमचं कोणाला दोष नाही किंवा म्हणणं नाही, करा तुम्ही, ते लागते आपल्याला आर्थिक महासत्तासाठी, पण या शेतकऱ्याला वारबडून तुम्ही महासत्ता करून काय फायदा आहे? ते दोन टक्केच लोकांना महासत्तेचा फायदा घ्यायचा का? हां, आणि शेतकरी असाच मारला, तो पिढ्यान पिढ्या काम करू आला, तो गंज प्रगत करू आला, तो याचा कांदा लाव, पंचगंगाचा लाव, या ते बेस्ट बेस्टचा लाव, हे कर ते कर, तो काय त्याची मेहनत, त्याची अरे त्याची मेहनत पाहिली ना भैया, सरकार त्याची मेहनत जर पाहिली ना तुम्ही, माझ्या डोळ्यात पाणी येतं हो, अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. अरे त्याची काय दैन आहे, ते अर्ध्या रातची भाकर खाता खाता पाऊस आला तर उठून येते मक्का सांगा झाकाला शेतात, भाकर राहू दे म्हणतं, मक्का भिजन म्हणतं, ती लेकरं बाळं ते उपाशी तापाशी काम करतं, भाकर खात नाही ते. पावसाचा अंदाज असला आणि बाजरी सोंगायची असली ना ती जेवण नाही करीत पोटाला, ती काय नको बाबा भिजली ना घंटाभर उशीर होईन, भाकर खाल्ल्यानं काही मारणार नाही. हां, आणि तुम्ही काय करवलं, सरकार काय करवलं शेतकऱ्याचं? अरे जरशी लाज वाटू द्या रे मंत्र्या संत्र्या हो तुम्ही. अरे काहीच नाही, सगळ्याला वर जायचंय, तुम्ही मारणार, शेतकरी मारणार, सगळे मारणार, पण करा ना काहीतरी हिताचं. जनहितासाठी आलो ना, जन्म कशाला त्याला, जनहिताला तुम्ही काय आश्वासन काय देता लोकायला की बाबा मी आम्ही असं करू तसं करू, हां शेतकऱ्याचा सुगीचे दिवस आणू. अरे एक अरे हे येईन ते येईन, सत्ता पालटन जात राहीन, असं एक नाही की तो त्यांना मनापासून कधी शेतकऱ्याच्या हिताचा विचार केला पुऱ्या इतिहासात नाही, आणि अजून बी करणार नाही कोणी. हे काय दोन शब्द बोलून ऐकून सिरियस घेते, शेतकरी बी सिरियस घेतो, तो काय करीन बिचारा शेतकरी काय करीन, त्याला गंज जीव तुटू राहिलं हे ऐकून त्याची ना मी म्हणतो गंज जीव तुटू राहिला, त्याला गंज वाटू राहिलं यार का आता एक वास्तुस्थिती आहे, सत्यस्थिती आहे, काय करावं कसं करावं, काहीच नाही. काय होतंय, या सिस्टम पुढं ना तो काहीच करू शकत नाही पा. अरे तुम्ही मोठ्या मोठ्याले खरेदी केंद्र टाकले, तिथं ते व्यापारी बोके, अरे ते तुमच्या शेतकरी केंद्रावर तुमचेच माणसं काय करते, व्यापाऱ्याला हजार पाचशे देऊन ते शेतकऱ्याला व्यापाऱ्याला व्यापारी द्यायला हजार पाचशे देतो तुमच्याच माणसाला, आणि त्याला काय म्हणतो सांग काहीतरी, मका बोलली आहे सांग, हे सांग ते सांग, काय कसं होईन? अरे नुसती घुसखोरीच ना कुठं बी. हां बंद करवायला तुम्ही डिजिटल करवले, करा चांगल्या गोष्टी, त्याचा आमचा पाठिंबाच आहे, आम्हाला विरोध नाही, आम्हाला त्या गोष्टी आत्मसात करायच्या आहे, आम्हाला कुठं जायचा प्रयत्न करायचा आहे डिजिटलकडं. पण हे हे बदला हो तुम्ही पहिले ना, ही रिश्वत बदला, आणि त्या लोकांना लाज बी वाटत नाही. ते ना शंभर शेतकऱ्याकडून त्या आडतमध्ये याच्यामध्ये अरे अक्षरशः पार्ट्या घेते सरकारी लोक त्या शेतकऱ्याकडून, हे माल विकायच्या तिथं घे बाबा आमचा घे पार्टी खाऊ का, अरे तू लाज वाटते का रे त्याच्या मुला बाळांना रात्रंदिवस मेहनत करून तिथं त्या असं असं घाम धसकट घुसते पायात, इतकाले धसकट घुसते, तो दवाखान्यात जात नाही, पैसे राहत नाही तर काय सांगा तुला. तो सरकारी त्या गोळ्या उरेल राहते ना, त्याची भुकटी करून त्याचा मोर टाकीतो आणि त्यालाच आपलं धुडका बांधितो आणि काम करतो ते शेतकरी, त्याच्यात पाणी जाय हे जाय. अरे तुला काय सांगा, अक्षरशः फंगल होऊन अख्खे पाय सोडून मेले त्या धसकट घुसून लोकांना. लोक बस हेच आर अडाणीपणा, शुगर असन ते असं चेक नाही गेली शुगर. आता काय आहे गावाकडे लोक काय राहते, शेतकरी लोक अडाणी राहते, बाबा शुगरना पाय सालडा आणि हे झाला. अरे शुगर त्याला काय शुगर आहे? हा रात्रंदिवस तो सकाळी चार वाजल्यापासून शेतात काम करतो, रातच्या आठ वाजे लोक, आणि त्याला शुगर आहे का? हा बरं आहेत आहे, मग तुमच्याकडे सिस्टम बी नाही, त्याला काही इलाज द्यायचा हे करायचं, ते विमा काढते एक रुपयात विमा आणि हे विमा. अरे तुमचे काय फाजील धंदे रे, विमा गिमा कशाला देता तुम्ही, त्याला हमी भाव द्या ना. हा तुम्ही ते पॉपकॉर्न एक क्विंटल मक्काचं एक दीड लाख रुपये पॉपकॉर्नवर करता. हे उदाहरण दिलं मी, सगळ्या बाबतीत असंच आहे. शेतकऱ्याचा कांदा जातो हजार दीड हजार रुपये क्विंटलला, आणि कंपनीचं बी येतं पाच हजार रुपये, चार हजार रुपये, तीन हजार रुपये किलो ना. हा हे कोणतं सिस्टम आहे? अरे हे बदला ना तुम्ही. अरे काय खेळ लावला रे शेतकऱ्याचा. जोपर्यंत शेतकरी सुधारणार नाही देश महासत्ता होऊन फायदाच नाही. नाही लागतो ना, जागतिक लेवलला लागते, सुरक्षा लागते, सगळ्या गोष्टी कळत्या. मी शिकेल सवरेले, मला चांगलं कळतंय ज्ञान की बाबा देश आर्थिक मजबूत राहिला, महासत्ता राहिला, उद्या चालून काही युद्ध भानगडी झाल्या हे ते ते त्याच्यावर लक्ष देऊ राहिले ना तुम्ही. ते का देऊ राहिले, तो कसा मुद्दा गंभीर घेतला तुम्ही? पाकिस्तान घुसू राहिला, चायना घुसू राहिला, तो मुद्दा गंभीर घेतला तर शेतकऱ्याचा बी थोडासा घ्या ना, जास्त नाही घ्यायचा त्याला. हा त्याला आम्ही बाबा केंद्र तुम्ही केलेच ना, मग केंद्रात खात्रीशीर माल घ्या, हे अशी डागडुजी काढू नका. आता आता काय आहे, बोललं ना बोललं ना तर लय कळा लागते सगळ्याच गोष्टी आमच्या राजकारणी लोकांना लावत्या लागत्या. आता सगळेच आपले आपसातले असेल ते असेल, राजकारणी एक बी नाही, एक बी धुतल्या तांदूळाचा नाही आहे तो. प्रत्येक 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 गहू किडीला येऊ राजकारणी म्हणजे राजकारण त्याच्या पुढं नाव आला, सत्तेत आला की तो किडीला झाला, तो किती प्रामाणिक असू द्या, तो किती सच्चा असू द्या, तो किती किती बी त्याच्या मनात असू द्या की बाबा आपली तळमळ आहे, ही तळमळ आहे ना, ही फक्त शेतकरीच समजू शकतो.
जो स्वतः शेती करतो तोच समजू शकतो. आता मला आहे ना नुसतं दिसतं, मी तर बिचारा काय इकून तिकून एवढी मदत होईल तेवढी करतो शेतीत कामधंदे करून, पण जे दिसतं ना ते डायरेक्ट अक्षरशः डोळ्यात पाणी येतं. पण काही इलाज नाही त्याला, काय करणार आहे मी, काय बदल करेन माझ्या शब्द बोलण्या व्यतिरिक्त काय माझ्याकडे बोलायला, दुसरं काय करू शकतो मी सिस्टमला? काहीच नाही, चॅलेंज नाही सिस्टम पुढं. शेत सरकारला, शेतकऱ्याला, गव्हर्नमेंटला, अधिकाऱ्याला, सगळ्याला एकच विनंती, थोडा सिरियस घ्या शेतकऱ्याला आणि राजकारण्यांना. लई घरं भरले रे तुम्ही, तुमच्या आहे ना सात पिढ्या नाही, दहा दहा पिढ्या आणि वीस वीस पिढ्या बसून खातील एवढे घरं भरले तुम्ही, सगळं कळतं रे. पण फक्त काय आहे, आमच्याकडे एवढी धमक नाही की तुम्हाला तोंड द्यावं आणि तुम्हाला बोलावं का, कारण तुम्हाला मी जर एक शब्द खालीवर बोललो ना, अरे तुम्ही त्याची अख्खी सात पिढ्या बरबाद करून टाकता. तुम्हाला जर मी नुसतं एक प्रश्न बी विचारला भरसभेत की साहेब या असं अशी गोष्ट आहे, आणि मी तुम्हाला एक शब्द बी वाईट बोललो, मी तुमच्या फ्युअरचं बोललो, तुम्ही मला आहे ना गड्ड्या फेकता. तुमच्या फ्युअरचं जर बोललो मी तर झालं, याचं कामच झालं. पण तुमच्या विरोधात बोललो ना तर तुम्ही सात पिढ्या माय बरबाद करून टाकसान, असं अशी पावर आहे तुमच्याकडं. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकरी हाच विचार करतो की कशाला नादी जायचं, अर्धी चोखंड खाऊ राहिलो ना चटणी भाकर तेवढी खायची आपली, बस जगाचं कसं तरी हप्ते हुप्ते आज धंदे भानगडी करीत काय भराचं जे जमन ते काय घ्यायचं. अरे शेतकऱ्याला स्वतःचा गहू असून स्वतःच्या वावरात भानगडी असून राशनचं गहू खावं लागू राहिलं रे तुमचं, स्वतःचं विकावं लागू राहिलं तर राशनचं स्वस्त भेटतं आणि याचे गावरांचे दोन पैसे शिल्लक भेटते. अरे एवढा त्याच्या स्वतःच्या अन्नावर अधिकार नाही राहिला खायचा त्याचा, कशामुळं? त्या सिस्टममुळं. त्याला गंज इच्छा आहे आपले घरचे गहू खायचे, पण विकावं लागते कहून का दोन पैसे गावरान गावाला चांगले येते, गावरान ज्वारीला चांगले येते, आणि तो काय खातो तर राशनचे खातो, सडके मडके किडके गहू. लय आती ओरले काय अंत ओरालं, अक्षरशः डोळ्यात पाणी ओरलं. आता हे भावनिक विषय गेला बोलायला बोलता बोलता. आणि व्हिडिओ व्हायरल करायचा आहे, नुसतं बोलून ऐकून सोडून द्यायचं नाही आहे. ही सत्यस्थिती आहे, सगळ्याला समजली पाहिजे, कळाली पाहिजे, प्रत्येक जणाला महाराष्ट्रभर, जगभर, देशभर पोहोचली पाहिजे. ही रियालिटी आहे. व्हिडिओ नुसता पाहून सोडून द्यायचा नाही आहे, प्रत्येक ग्रुपला शेअर करायचा आहे. कळू द्या ना भावना लोकांना, प्रत्येकाला समजू द्या ना आपल्या काय शेतकऱ्याची भावना आहेत. एखाद्याला जरी एखाद्याला जरी सरकारी अधिकाऱ्याला असेल, राजकारण्याला असेल, एखाद्याला जाणीव झाली तर फरक पडला लई झाला ना आपल्यासाठी. हां, तो एक माणूस किती हजारो लाखो लोकांचं कल्याण करू शकतो जर त्याला खरंच मनापासून ही गोष्ट समजली तर. त्याचं जगभर नाव होऊन जाईल. जर त्यांना जर आत्मसात केले नाही विचार, ज्या गोष्टी आपण सांगू राहिलो होतो, आपण काही लय मोठे नाही विचार आत्मसात सांगायला त्याला, पण त्याला या गोष्टी भावना शेतकऱ्याची तळतळ समजली ना तर तो लाखो लोकांचं ना जीवन बदलू शकतो तो शेतकऱ्याचं, फक्त त्याच्या मनावर आहे. तर चला व्हिडिओ शेअर नक्की करायचा. मी असेच आता व्हिडिओ आपल्या भावना तुमच्यासमोर व्यक्त करत राहील. फॉलो सबस्क्राईब करायचं यूट्यूबला नक्कीच. हा, आणि आपलं हे यूट्यूब चॅनल आहे, प्रत्येक जणांना विनंती आहे की प्रत्येक जणांनी याला सबस्क्राईब करायचं आहे, सर्च करून यूट्यूबवर सर्च करून, आणि असेच व्हिडिओ पाहत राहायचे पुढे चालून.